मंत्री माणिकराव कोकाटेंच्या बदनामी प्रकरणी रोहित पवारांना नाशिक कोर्टानं 16 डिसेंबरपर्यंत बाजू मांडण्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे. स्वतः हजर राहण्याच्या आदेशानंतरही रोहित पवारांनी वकिलांमार्फत भूमिका मांडली होती. कोकाटे यांचा रमी खेळत असल्याचा एक व्हिडिओ कोणी काढला, तो व्हिडिओ रोहित पवारांना कोणी दिला याची अधिकची तपासणी जी आहे ती करण्याची मागणी कोकाटेंच्या वकिलांनी केलेली आहे. तसंच आमदार रोहित पवारांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे हजर राहण्याचे आदेश आता कोर्टानं त्यांना दिलेले आहेत.
दोनच महत्त्वाचे मुद्दे की रम्मी गेम होता का आणि तो हा व्हिडिओ कुठून आला, त्याच्याने जी बदनामी झाली त्या संदर्भात हा दावा आहे. तर 16 तारखेला त्यांनी आता सबमिट केलं त्यांचं म्हणणं. ते व्हिडिओ कॉन्फरन्सिंगवर अटेंड राहू शकतात किंवा पर्सनल येऊ शकतात किंवा त्यांच्या वकिलांथ्रू ते हजर राहू शकतात 16 तारखेला. की ह्यामुळे जी बदनामी झालेली आहे तर ती फार मोठ्या प्रमाणावर पूर्ण महाराष्ट्रात झाली आणि एक शेतकरी स्वतः कृषी मंत्री झालेला असताना केवळ त्याला बदनाम करण्यासाठी हे सगळे वक्तव्य केले गेले आणि त्याच्याबद्दल जी IPCमध्ये क्रिमिनल प्रोसिजर कोडमध्ये जी शिक्षा आहे ती त्यांना व्हावी.